ही एक तुम्ही सगळ्यांनी आम्हाला सगळ्यांना करून दिलेली जाणीव आहे. आणि या सत्ता पिपासू जगात सत्तेच्या मागे लागून आपण मराठीची काय अवहेलना करतो आहोत, काय महाराष्ट्राची अवहेलना करतो आहोत, हे अंजन तुम्ही आमच्या सगळ्यांच्या डोळ्यात टाकलेलं आहात. आणि मी तर सर्व मराठी जनांना, मराठी मनांना का हा कार्यक्रम अनुभवा. आणि एक असा क्षण आलेला आहे की आपणच आपली, मी राणी म्हणणार नाही, आपली आई, तिच्याकडे दुर्लक्ष करून भलत्याच्याच नादी लागलो. आता आपण सगळी त्या आईची लेकरं शपथ घेऊया आणि आईला असं वाटलं पाहिजे की मला दुसरीकडे जायची गरज नाही, ज्यांना ज्यांना माझ्या राज्यासारखं, माझ्या प्रजेसारखं, माझ्या लेकरांसारखं वैभव संपन्न व्हायचंय त्यांनी महाराष्ट्राकडनं शिकलं पाहिजे. महाराष्ट्रातनं घेऊन जायचं तर संस्कार घेऊन गेला पाहिजे, उद्योगधंदे नाहीत. मी तुम्हाला सर्वांना खरोखर मनापासून मानाचा मुजरा करतो. आणि तुम्ही काय तुमची वय आणि कुठे कॉपी पेस्ट न करता तुमचं म्हणजे आपलं ओरिजिनल घेऊन तुम्ही पुढे चाललेला आहात. आपण सगळे एकत्र आहोत, तुम्हाला कधी कुठेही अडथळा येणार नाही आणि कधी असं वाटलं येतोय तर आम्ही तुमच्यासोबत आहोत. मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद.